साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये, राजा वीरभद्रांच्या या भूमीमध्ये होऊ घातलेल्या या लोकसभेच्या उद्याच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं म्हणजे सन्माननीय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल होत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या औचित्यात निमित्ताने उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, सन्माननीय व्यासपीठ, मित्रांनो, सन्माननीय विश्वनेते नरेंद्र मोदी साहेबांच्या या नेतृत्वातनं जे देशाला एक उज्ज्वल असं भवितव्य आणि एक स्वाभिमान प्राप्त झाल्या आणि त्यानंतर ही होत असलेली ही लोकसभा निवडणूक आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या 3 महिन्यापूर्वी अत्यंत आपल्या सर्वांचा श्रद्धेचा विषय म्हणजे प्रभू रामचंद्रजींचा अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा आणि त्या अनुषंगाने विविध 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेले लोकाभिमुख कामे, गोरगरिबांसाठी, दीनदलितांसाठी, 18 पगड जातींसाठी, महिलांसाठी, कामगारांसाठी, युवकांसाठी, वृद्धांसाठी, दिव्यांगांसाठी, अशा ज्या काय विद्यार्थ्यांसाठी ज्या योजना आणि जे काम 10 वर्षामध्ये जे झालं त्याची जर तुलना आपण काँग्रेसच्या 50 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीकडे जर पाहिलं आणि मोदी साहेबांचे 10 वर्ष जर पाहिले तर तुलनात्मक आपण उद्याच्या या निवडणुकीमध्ये निश्चितच मोदी साहेबांना आपलं पुढचं जे भवितव्य आहे देशाचं, आपल्या सर्वांचं, ते सोपवणं ही आपली सर्व मतदारांची जबाबदारी आहे. आज सर्व महायुतीच्या या उमेदवारांच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, शेतकरी संघटना, RPI, मनसे, प्रहार हे सर्व एकत्र आल्यानंतर ह्या महायुतीच्या माध्यमातून उद्या या Maharashtra चं नेतृत्व हे नेतृत्वाला दिशा देण्याची ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील त्यांच्या नेतृत्वातनं या जिल्ह्याचा या 5 वर्षामधला विकास, मागील काळातील खासदार बाळासाहेब विखे पाटलांच्या या नेतृत्वातनं या जिल्ह्याचा विकास आणि निश्चितच भविष्यामध्ये या पुढं देखील आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातनं आपले जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत आणि उदाहरणांमधून आपण घाटमाथ्यावरच्या पाण्याचा जर विषय आपण यासमोर आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जर पाहिला तर मला असं वाटतं जो 50 वर्षामध्ये महत्त्वाचा प्रश्न जो होता, व्यासपीठावरती सन्माननीय माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आहेत, माजी मंत्री सन्माननीय बबनरावजी घोलप साहेब आहेत, यांच्या या प्रयत्नातनं जी सुरुवात झाली आणि खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी हाती घेतलेला या घाटमाथ्यावरच्या पाण्याचा प्रश्न आज महायुतीच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे आणि पुढील काळामध्ये त्याला पूर्णत्वाचं देण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातूनच होणार आहे आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांना पुन्हा एकदा ही संधी द्यायची आहे. मित्रांनो, या सर्व 10 वर्षाच्या कारकिर्दीचा जो लेखाजोखा सर्व मान्यवरांनी त्यांच्या मनोगतातून व्यक्त केलेला आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय हेही देखील या ठिकाणी ते आपल्यासमोर विचार मांडणार आहेत. आज खासदार साहेबांचं आपण निश्चित अभिनंदन करूया, आज त्यांना शुभेच्छा देऊया आणि या पुढील काळामध्ये त्यांच्याकडनं जो लोक संपर्क आहे तो जास्तीत जास्त होऊन पुढील काळामध्ये आम्हा सर्वांना या शिर्डी लोकसभा मतदारसंघाला विकासाच्या निमित्ताने भरीव असं काम या ठिकाणी व्हावं हीच या ठिकाणी त्यांच्याकडनं सर्व लोकांची अपेक्षा आहे. आज या निमित्ताने शिवसेनेचे आमचे नेते सन्माननीय चौधरी साहेब आहेत या मंचावरती. आम्ही आज या निमित्ताने सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी आहे. सर्व महायुतीच्या निमित्ताने मला सर्व महायुतीचे सर्व नेते या ठिकाणी दिसत आहेत, पण मला काय नेवाशाचे राष्ट्रवादीचे नेते काय स्टेजवर दिसत नाही याची खंत मला या निमित्ताने आहे. मी सन्माननीय चौधरी साहेबांना विनंती करतो, मी आपल्याला परवा देखील या निमित्ताने स्मरण करून दिलं होतं की माझ्या तालुक्यामध्ये 4 माजी आमदार आहेत आणि चारही आमदार या ठिकाणी असताना मी एकटाच या ठिकाणी माजी आमदार आहे. 3 माजी आमदार महायुतीतले आहेत, ते कुठे आहेत? आज या ठिकाणी स्टेजवरती पाहिजेत. मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांना तुमच्या वतीने मी विनंती करतो की तुम्ही माझं या निमित्ताने त्या ठिकाणी त्यांना गाऱ्हाणं मांडा.
शेवटी आपण या सर्व महायुतीच्या माध्यमातून आपण उद्याची ही निवडणूक करत असताना महायुतीच्याच माध्यमातून विकास होणं गरजेचं आहे आणि महायुतीच्याच माध्यमातून सर्वांनी जर एकमेकाच्या हातामध्ये हात घालायचं ठरवलंय तर मला असं वाटतं दिवसा एक आणि रात्री एक हे असं काही चालणार नाही. मित्रांनो, राष्ट्रवादीच्या या उद्याच्या या सर्व कारकिर्दीतनं आम्हाला या सर्व नेत्यांची आवश्यकता आहे आणि भविष्य काळामध्ये या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला हे काम करायचं आहे. महायुतीच्याच माध्यमातून उद्याची होऊ घातलेल्या निवडणुका आपल्याला करायच्या आहेत, जे करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या निमित्ताने न्याय मिळणार आहे. आज या प्रचाराचा शुभारंभ चा पहिला टप्पा उमेदवारी अर्ज दाखल होत असताना आज या ठिकाणी आपण सन्माननीय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब आणि आपले सन्माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे साहेब यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की सन्माननीय यांना उद्याच्या या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना आपल्या देशाचं नेतृत्व सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनाच आपल्याला या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि आपणही नरेंद्र मोदी साहेबांना समोर ठेवून या देशाचं भवितव्य उज्ज्वल या हेतूने समोर ठेवून त्यांना मतदान करावं हीच कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हरी.